नमस्कार, Sahaj Recipe Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय sabudana vada. अगदी सहज साधी पद्धत आहे. थंबनेलला तुम्ही पाहिलंच असेल, आपण आज idli पात्रामध्ये वडे बनवणार आहोत. तर idli पात्रात कशामुळे वडे बनवायचे आणि त्याचे काय फायदे आहेत हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र संपूर्ण बघा. अगदी कुरकुरीत नेहमीच्या वड्यासारखेच हे वडे होतात. हे बघा, वरतून अगदी क्रिस्पी vada झालाय आणि आतमध्ये मऊसूत, म्हणजे एकूण हा vada आपला एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर एका छोट्या भांड्यामध्ये मी इथं 2 कप भिजलेला sabudana घेतलाय. नेहमी उसळीला ज्याप्रमाणे sabudana भिजवून घेतो तसाच sabudana हा भिजवलेला आहे आणि तो भिजून 2 कप झालेला आहे. तर 2 कप साबुदाण्यामध्ये आता अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घातलंय. शेंगदाणे भाजून याची जाडसर भरड केलेली आहे आणि हे कूट आपण अर्धा कप यात घालायचं. आता एक मध्यम आकाराचा बटाटा ज्याचे सालं काढून घेतलेली आहेत तो किसायचा. बारीक किसणीनेच हा बटाटा किसायचा आणि आता हा बटाटा सुद्धा यामध्ये किसून पूर्णपणे झालेला आहे. आता आपण इतर साहित्य घालूया. तर हा vada व्यवस्थित यावा म्हणून आपण या ठिकाणी राजगिऱ्याचे पीठ घालणार आहोत. 2 चमचेच हे पीठ घालायचे, यापेक्षा जास्त घालायचे नाही. तर यामध्ये आता 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्या घातल्या. अर्धा चमचा जिरं घालायची. जिरं उपवासाला चालत असतील तर घाला, तुम्ही जिरं उपवासाला खात नसाल तर नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. सैंधव मीठ घालायचे चवीपुरतं. आणि आता या ठिकाणी मी थोडीशी साखर घालणार आहे, कारण की मी यामध्ये 1 चमचाभर दही सुद्धा घालणार आहे, त्यामुळं थोडीशी साखर घाला. आवडत नसेल तर स्किप केली तरी चालते. आता यात 2च हिरव्या मिरच्या घातल्या होत्या. थोडेसे तिखट वडे मला पाहिजेत, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तिखट किती घालायचे तेवढं घालू शकता. तर मी इथं 1 चमचाभर लाल मिरची पावडर घातली. या मिरची पावडरमुळं याचा रंग सुद्धा छान येतो, म्हणजे वडे छान दिसतात. कोथिंबीर घातली आहे एक मूठभर स्वच्छ धुवून, आणि हात मात्र इथं धुतलेला आहे आणि हातानेच हे पीठ व्यवस्थित चुरून घ्यायचंय. असं चुरून घेतल्यामुळं काय होतं, थोडासा sabudana सुद्धा व्यवस्थित चुरल्या जातो आणि मग हा vada बांधून व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. तर हाताने व्यवस्थित चुरून घ्या. आता 1 चमचाभर दही घालतीये मी. खूप जास्त पातळ दही इथं घालायचं नाहीये, घट्टसर दही घालायचं. पातळ दही असेल तर मात्र हे पीठ आपलं लूज होऊ शकतं. तर हे अशा पद्धतीचं हे तयार झालेलं आहे वड्याचं पीठ. आता इडलीच्या पात्रातला हा इडलीचा साचा घ्यायचा आणि याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. तर ह्या idli पात्रात वडे केल्यामुळं काय होतं, बरेच वडे एका वेळेला तयार होतात, म्हणजे आपला खूप वेळ वाचतो. हा vada फुटत किंवा फाटत नाही, हा एक आपला फायदा होतो. आणि आपण वडे खायला बसतो तेव्हा गरम आहेत ते तेवढेच वडे चांगले लागतात, उरलेले वडे थंड होतात. तेव्हा अशा पद्धतीने जर वडे केले तर तो प्रश्नच येत नाही, का ते मी पुढे सांगणारच आहे. तर हे बघा, असे मध्यम आकाराचे आपल्याला वडे तयार करायचे आहेत. तर लहान किंवा मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर इथं मध्यम आकाराचा एक गोळा घेतलाय ह्या तयार पिठाचा. याला थोडंसं हातावरच गोल गोल करून या म्हणजे साच्यामध्ये आपण हे घालायचं आणि वड्याचा व्यवस्थित आकार द्यायचा. हे वड्याचं मिश्रण अगदी चविष्ट झालेलं आहे. थोडंसं दही आणि साखर घातल्यामुळे याची चव चटपटीत येते. तर नक्की अशा पद्धतीने एकदा तरी असे वडे तयार करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आता काय करायचं, हे वडे आपले पूर्ण भरून झालेले आहेत. दोन्ही पात्रामध्ये वडे भरलेले आहेत. 2 कप sabudana आणि इतर साहित्य मिळून माझे 7 आणि 7 14 वडे तयार झालेले आहेत. आता गॅसवरती इडलीच्या पात्रात पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर पुरेसं पाणी घ्या, म्हणजे इथं 2 ग्लास साधारण पाणी घेतलेलं आहे मी. हे पाणी गरम झालं की यावर ही वड्याची प्लेट ठेवायची आणि त्यावर दुसरी सुद्धा प्लेट ठेवायची. पण दुसरी प्लेट कशी ठेवायची, तर ह्या वड्यावरती vada वरच्या प्लेटमधला आला नाही पाहिजे, जेणेकरून ह्या वड्याला vada चिटकला नाही पाहिजे. ज्या ठिकाणी खालच्या प्लेटचे होल्स आलेले आहेत त्या ठिकाणी वरच्या प्लेटचा vada आला पाहिजे. अशा पद्धतीने ही प्लेट ठेवून द्यायची दुसरी सुद्धा. यावर झाकण ठेवूया आणि आता मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला एक 5 ते 6 मिनिट चांगले वाफवून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, 5-6 मिनिटात असे वडे आपले चांगले फुगून तयार झालेले आहेत. यातला sabudana सुद्धा चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे आणि vada दिसायला सुंदर दिसतोय, हाताला अजिबात चिटकत नाहीये. आता गॅस बंद करायचा आणि आपण हे पात्राच्या बाजूला ह्या प्लेट्स काढून घेऊया, जेणेकरून लवकर थंड होतील. तर हे बघा, दुसऱ्या प्लेटमधला सुद्धा sabudana अजिबात हाताला चिटकत नाही. वडे आपले चांगले तयार झालेले आहेत. आता याला थोडंसं थंड होऊ द्या आणि हे वडे अगदी सहज निघतात. हे बघा, अजिबात फाटत नाही, तुटत नाही, काही नाही. हा vada तयार होतो निघून. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळे वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ज्याला कोणाला तळलेले वडे खायचे नसतील तर त्यांना हे वडे अगदी आता ह्या स्टेजवर सुद्धा खाल्ले तरी चालतात. कोणत्याही एखाद्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत अगदी छान शिजलेला vada आहे, तर तुम्ही खाऊ शकता. तर हे वडे आपण बाजूला काढून घेऊया. तर हे सगळे वडे एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे वडे आपण तळून घेणार आहोत. तर मध्यम गरम तेल वरती आपण हे वडे तळणार आहोत. तर वडे किती तळायचे, तर ह्या वेळेला तुम्हाला जेवढे वडे खायचेत ना तेवढेच तळायचे. बाकीचे वडे आपण एका डब्यामध्ये भरून फ्रीजला ठेवू शकतो. अर्थातच हवाबंद डब्यात भरायचे आणि फ्रीजमध्ये ठेवायचे. तर 5 ते 6 दिवस हे वडे अगदी आरामशीर टिकतात आणि वाटेल तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. तर मध्यम गरम तेलामध्ये हा vada सोडायचा आणि आलटून पालटून याला व्यवस्थित खरपूस तळायचं. सोनेरी रंगावर व्यवस्थित तळून घ्यायचं. आतला sabudana छान शिजलेला आहे आणि त्यामुळं त्याचं शिजण्याचं तर टेन्शन घ्यायचंच नाही. तर वरच्या बाजूने खरपूस झाला की हा आपला vada तयार झाला. तर तेलात टाकला की हा बिलकुल फुटत नाही, कुठलाही sabudana यातला उडत नाही किंवा अंगावर तेल उडण्याची भीती नाही. तर दोन्ही बाजूने तुम्ही बघू शकता vada आपला खरपूस तयार झालेला आहे. अशाच पद्धतीनं सगळे वडे तळून घ्यायचे. आता हे श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यात बऱ्यापैकी लोकांचे उपवास असतात, घरातील लहान थोर मंडळीचे उपवास असतात. मग आपल्याला सुद्धा आवरायचं असतं, पूजा करायची असते किंवा मंदिरात जायचं असतं. अशा वेळी वड्यांचा घाट घालणं थोडंसं अवघड होतं, वेळखाऊ आहे. तर हे आदल्या दिवशी जरी आपण असे वाफवून वडे ठेवले फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच उपवासाच्या दिवशी काढून अगदी पटकन तळून तयार होतात. घरची मंडळी सुद्धा खुश होते. याच्यासोबत एखादी उपवासाची चटणी किंवा मग दह्यासोबत सुद्धा हे वडे छान लागतात. तर हा सुद्धा आपला खूप मोठा फायदा आहे बरं का अशा पद्धतीने वडे तयार केल्याचा. आणि इथं तुम्ही वडे बघू शकता, अगदी नेहमीच्या वड्यासारखे झालेले आहेत, अजिबात वेगळे नाहीयेत. वरच्या बाजूने चांगले कुरकुरीत तयार झालेले आहेत. तर नक्की एकदा असे वडे तयार तुम्ही करून बघा. आणि उपवासाची चटणी यासोबत खाण्यासाठी बघायची असेल तर आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत दोन छानशा चटण्या, त्या तुम्ही नक्की बघा आणि तयार करा आणि उपवासाचा आनंद घ्या. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.